ईदगाह परळीमधील नमाज पठण झाल्याच्या नंतर मुस्लिम बांधवांना हिंदू बांधव जे आहेत ते शुभेच्छा देत आहेत. अजितदादा पवार गटाचे नेते मंडळी आहेत, ते देखील या ठिकाणी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत आहेत. माझ्यासोबत कृषी उत्पन्न बाजार समितीचे जे सभापती आहेत सूर्यभानजी नाना, त्यांच्यासोबत पहिल्यांदा चर्चा करतो. काय प्रतिक्रिया? मी अजय सेठकड पण जातो. ईदच्या शुभेच्छा.
आज या कालच्या नवीन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या आणि आज या पवित्र रमजान ईद यांच्या शुभेच्छा देण्यासाठी आम्ही आदरणीय आमचे नेते अजयजी मुंडे साहेब, संजय भाऊ दौंड, सर्वजण आम्ही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी इथं उपस्थित आहोत.
दरवर्षीची ईद आणि या वर्षीची ईद काय वेगळी दिसून येते?
दरवर्षीची ईद आणि या वर्षीची ईद एवढाच फक्त फरक आहे की यावर्षी धनंजय मुंडे साहेब या ठिकाणी उपलब्ध नाहीत. त्याचं कारण म्हणजे त्यांची मागच्या काही दिवसांपासून जी तब्येत खराब झाली आहे आणि डॉक्टरांनी त्यांना विश्रांतीचा सल्ला दिला आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण कालचा गुढीपाडवा असेल, आपलं मराठी नववर्ष असेल आणि आज आपल्या मुस्लिम बांधवांसाठी अतिशय महत्त्वाचा सण, जे की एक महिना त्यांनी रोजे ठेवून आजचा हा दिवस पवित्र दिवस या ठिकाणी रमजान ईदचा आलेला आहे. या रमजान ईदच्या निमित्तानं आम्ही सर्व मुस्लिम बांधवांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. धनंजय मुंडे साहेबांची एक शिकवणच आहे की सर्व धर्म, हिंदू मुस्लिम कुणी असतील, या सर्वजणांनी मिळून मिसळून या ठिकाणी राहिलं पाहिजे. त्या दृष्टीनंच आम्ही या ठिकाणी परळीमध्ये एक भावाभावासारखं नातं आमचं आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकजण आज धनंजय मुंडे साहेबांच्या आदेशानुसारच आमचे संजय भाऊ असतील, आम्ही सर्वजण सर्वांना आम्हाला धनंजय मुंडे साहेबांनी सांगितलं की जरी माझी तब्येत ठीक नसली तरी आपण तिथे स्वतः जा आणि माझ्यातर्फे सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून शुभेच्छा द्या, हेच या ठिकाणी आणि शुभेच्छा.
धन्यवाद. माझ्यासोबत विधान परिषदेचे माजी आमदार संजय दौंड देखील सोबत आहेत. भाऊ, काय प्रतिक्रिया?
थांब थांब, हे वजन.
एकच मिनिट.
आणखीन एकंदरीत पाहिलं गेलं तर मुस्लिम बांधव आणि हिंदू बांधव जे आहेत ते शुभेच्छा देत आहेत. शुभेच्छाचा वर्षाव या ठिकाणी होतोय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा ईद मिलाप कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी पार पडतोय. मुस्लिम बांधवांच्या चेहऱ्यावर एक वेगळा आनंद जो आहे तो पाहायला मिळतोय. संजय दौंड यांच्यासोबत देखील चर्चा करण्याचा प्रयत्न करूयात, मात्र ते मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा देत आहेत. एक वेगळं आनंदाचं वातावरण जे आहे ते या ठिकाणी आपल्याला परळीमध्ये पाहायला मिळतंय. भाऊ, आगळी वेगळी ईद या ठिकाणी पार पडते, काय प्रतिक्रिया?
बाटने बाटने साहब के साथ. आज मुस्लिम बांधवांचा सगळ्यात पवित्र सण, सर्वात मोठा सण ईद या परळी शहरामध्ये रमजान ईदच्या निमित्ताने ईदगाह मैदान मलकापूर रोड या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात सर्व मुस्लिम बांधव नमाज अदा करण्याकरता या ठिकाणी आलेले होते. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही या ठिकाणी हिंदू बांधव त्यांना शुभेच्छा देण्याकरता हजर आहेत. काल मला मुंडे साहेबांचा, धनंजय मुंडे साहेबांचा फोन आला होता की भाऊ तुम्ही परळीला या. मी यापूर्वी फक्त एक वेळेस परळीला आलो होतो, परंतु आज मी पाहिलं की सर्व म्हणजे ग्रामीण भागातील, आता मांडवेची कंपनी या ठिकाणी माझ्यासोबत हजर आहे, सगळ्या शहरातील आणि परिसरातील सर्व मुस्लिम बांधव या ठिकाणी आज हजर आहेत. मी सर्व मुस्लिम बांधवांना मनापासून रमजान ईदच्या शुभेच्छा देतो. आणि कालच पाडवा झाला, काल पाडव्यानिमित्त सर्व हिंदू बांधवांना शुभेच्छा देतो. या परळी शहरामध्ये नव्हे राज्यामध्ये सर्व समाजाची.
जे नमाज पठण जे झालंय त्याच्यामधून जे मौलाना आहेत त्यांनी हिंदू मुस्लिम बांधव एकाचं प्रतीक जे आहे ते दिसून येत आहे. मात्र दुसरीकडे पाहिलं गेलं तर सगळ्या समाजाने एकत्रीकरण राहिला पाहिजे असं मौलानाने देखील नमाज पठणादरम्यान सांगितलंय. मात्र गेवराईमध्ये माथे फिरून जे प्रकरण केलंय त्याकडं कसं?
गेवराईमधली घटना काही समाजामध्ये पाचीपोटसारखे नसतात. प्रत्येक समाजामध्ये काही लोक वेगळ्या विचाराचे असतात. काल ज्यांनी ती घटना घडवून आणली त्या त्या घटनेचा मी निषेध करतो. आणि काल लागलीच पोलीस प्रशासनाने त्या ज्यांनी कुणी ही घटना केली त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाणार आहे. परंतु अशा घटनेमुळं
बीडचे पोलीस ऍक्टिव्ह आहेत असं वाटतं?
ॲक्टिव्ह आहेत म्हणून सांगतोय, त्यांनी लागलीच म्हणजे ॲक्शन घेतली आणि दोघांना अटक केलं. म्हणून अशा घटनेमुळं हिंदू मुस्लिम सर्व आमचे जे सर्व बांधव आहेत कुणामध्ये काहीही मतभेद होणार नाहीत. आम्ही सर्वजण एकत्रपणे चांगल्या रीतीनं या परळी शहरात आणि जिल्ह्यात आम्ही नांदत आहोत आणि हे प्रथा अशीच पुढे चालू राहणार आहे.
त्याचबरोबर वैजनाथजी सोळंके देखील माझ्यासोबत आहेत. सोळंके साहेब ईद मिलाप कार्यक्रमामध्ये शुभेच्छा देत आहेत. काय प्रतिक्रिया या वर्षीची वेगळी?
काय नेहमीप्रमाणेच दरवर्षी या ठिकाणी हिंदू मुस्लिम बांधवांना या ठिकाणी हिंदूच्या वतीनं नामदार धनंजय मुंडे साहेब माजी मंत्री या ठिकाणी दरवर्षी शुभेच्छा देण्यासाठी येत असतात. मात्र त्यांची तब्येत बरोबर नसल्या कारणाने यावर्षी ते आलेले नाहीत, पण त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी आमचे नेते अजयजी मुंडे साहेब आहेत, माजी आमदार संजय भाऊ दौंड आहेत आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी या ठिकाणी मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहेत. तरी मी पूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं तमाम मुस्लिम बांधवांना ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
सकाळी एक प्रकरण घडलंय परळीमध्ये, शिरसाळा पोलीस ठाण्यात स्वप्नील देशमुख यांची हत्या झाली. त्या प्रकरणासंदर्भात काही माहिती?
त्या प्रकरणातली अजून माहिती घेतलेली नाही, मी लवकरच त्या प्रकरणातली माहिती घेईल आणि नंतर आपल्याला प्रतिक्रिया देईल.
पोलीस प्रशासन हे तात्काळ ॲक्शन मोडमध्ये येऊन कारवाई करतंय असं वाटतंय, गेवराई प्रकरण असून किंवा मग हे शिरसाळ्याचं प्रकरण?
पोलीस प्रशासन तर आता या ठिकाणी अलर्ट झालेलं आहे. कुठल्याही प्रकरणाकडे त्या दुर्लक्ष पोलिसाकडून होत नाही. प्रत्येक प्रकरणाकडे पोलीस प्रशासन गांभीर्यानं घेत आहे आणि पोलीस प्रशासनानं गांभीर्यानं घेतलं पाहिजे. त्याला त्या कुठलाही आरोपी असेल तर त्याला कुणीही पाठीशी घातलं नाही पाहिजे, अशी भूमिका आमची सर्वांची असणार आहे.
याच्यामध्ये काल राज ठाकरेंचं एक भाषण झालं गुढीपाडव्याच्या निमित्त. ते म्हणतायत की जे बीडचं प्रकरण आहे, वंजारा असेल किंवा मराठा बांधव असेल, हे वेगळं, आरोपी हा आरोपी असतो असं वक्तव्य, त्याकडे कसं पाहता?
मी तर म्हणेल की याकडं आम्ही कुठलाही वंजारी मराठा असा कुठलाही वाद नाही. सर्व वाद हे काही सर्व सोशल मीडियावर आणि आपल्या न्यूज चॅनलवरच हे सर्व काही वाद पेटवण्याचं काम होतं आहे. मी तर सर्व मीडियाला विनंती करणार आहे की असा कुठलाही वाद पेटवू नये आणि त्यांनी या ठिकाणी कुठलाही समाज असेल, सर्व समाज या ठिकाणी गुन्ह्यागोविंदाने राहतोय. एकमेकाच्या आम्ही कार्यक्रमात असतो, एकमेकाला लग्नाच्या पत्रिका असतात, असा कुठलाही या ठिकाणी वाद नाही. सर्व आम्ही एकमेकासोबत गुन्ह्यागोविंदाने या ठिकाणी राहतो. आज आम्ही अजय शेठ आहेत आणि
राज ठाकरेंचं भाषण त्यावरून काय वाटतं?
राज ठाकरे त्यांचं ते राजकीय भाषण आहे, राजकीय त्यांनी त्या ठिकाणी इव्हेंट आहे. दरवर्षी ते कुठला तरी मुद्दा काढतात आणि प्रकाश होता देण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. तो राजकीय इव्हेंट त्यांनी ते भाषण केलं, ते राजकीय स्वरूपाचं आहे.
राखीपासून जे आहे ते परळीमध्ये गुंड तयार होतात असं देखील ते
आता या ठिकाणी राखेचं प्रकरण आणि गुंडाचं प्रकरण याचा कुठं संबंध येत आहे? तर राखेपासून गुंडगिरी करण्याचा अर्थार्थी काय संबंध आहे? राखेपासून प्रदूषण होत असेल तो प्रश्न प्रदूषणाच्या संदर्भात त्यांनी उचलला असता तर आम्हाला मान्य झाला असता. मात्र राखेपासून या ठिकाणी गुंडगिरी होती हे जे त्यांनी प्रकरण काढलं हे कुठंतरी हास्यास्पद आहे. राखेचा आणि गुंडगिरीचा कुठेही काही संबंध नाही. राखेचा या ठिकाणी प्रदूषण होत आहे,
म्हणतात. राखीपासून रोजगार पण उपलब्ध होत.
रोजगार होतोय, प्रदूषण होतोय. आपण इथं बघितलं असेल या ठिकाणी आपली वीट, या ठिकाणची वीट राखेपासून हलकी वीट बनते आणि आंध्रामध्ये दुसऱ्या राज्यामध्ये या ठिकाणच्या इटेला मागणी आहे, म्हणून या ठिकाणी विटेचा धंदा खूप मोठ्या प्रमाणात आहे. महाराष्ट्रामध्ये परळी एवढ्या वीट भट्ट्या कुठंच नाहीत, एवढ्या वीट भट्ट्या इथं आहेत. हजारो लोक त्या ठिकाणी काम करतात, त्यांना यातून रोजगार मिळतो. दुसरी गोष्ट आहे, थर्मल पॉवर या स्टेशन या ठिकाणी जो कोळसा जाळला जातो वीज निर्मिती करण्यासाठी, जळालेल्या कोळशाची राख तिची विल्हेवाट लावायची कुठं? जर त्या ठिकाणची राख उचललीच नाही आणि त्या ठिकाणच्या आजूबाजूच्या गावाला त्या साचलेल्या राखेचा खूप मोठा प्रदूषणाचा विळखा होतोय आणि ती राख कुठेतरी संपुष्टात आली पाहिजे, म्हणून या ठिकाणी त्या ठिकाणची राख उचलण्याचं काम चालू आहे आणि त्या ठिकाणातून त्या बातमीला या ठिकाणी गुंडगिरी म्हणून बघितलं जात आहे. हे दुर्दैवाची बाब आहे.
धन्यवाद. या ठिकाणी ईद मिलाप कार्यक्रमादरम्यान आलेल्या प्रतिक्रिया मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र परळीमध्ये हिंदू मुस्लिम बांधव जे आहेत ते एकरूप झाल्याचं देखील पाहायला मिळतंय. वेगळ्या शुभेच्छा आनंदाच्या वातावरणामध्ये देत असल्याचं देखील पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन सूरज मीडिया, परळी.